गंगापूर शहरातील भारतरत्न मदर तेरेसा इंग्रजी शाळेच्या रौप्य महोत्सवी वर्ष आणि उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचबरोबर भारतरत्न मदर तेरेसा इंग्रजी शाळेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून Father Doctor Valerian Fernandes, Reverend Father Stephen Almeida, Reverend Father Gerard Rebelo, Reverend Father Paul George, Reverend Father Vinod Shelke, Reverend Father Michaela Anthony, Reverend Father Sanjay Brahmane, Reverend Father Sanjay Rupekar, Reverend Father Ashish Maske, Reverend Father Reverend Sher Lobo, Reverend Sister Sneha Macwan, माजी नगराध्यक्ष संजय जाधव, निर्मला माघाडे, प्रदीप सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी महागुरुस्वामी बर्नार्ड लॅन्सी पिंटो यांच्या हस्ते संत मदर तेरेसा यांच्या प्रतिमेचं पूजन करून शालेय ध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आले. शाळेच्या रौप्य महोत्सवाचं उद्घाटन उपस्थित मान्यवर, ह्युमन रिसर्च डेव्हलपमेंट सेंटरचे सर्व पदाधिकारी, शालेय शिक्षक, पालक समिती सदस्य, माजी शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या हस्ते पंचवीस दीप प्रज्वलित करून पंचवीस फुगे आकाशात सोडून आणि पंचवीस बंदुकांच्या सलामी देत शाळेच्या रौप्य महोत्सवाचे थाटामाटात उद्घाटन करण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवरांसाठी शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध सुंदर धमाकेदार नृत्य देखील सादर केले. महागुरुस्वामी बर्नार्ड लॅन्सी पिंटो यांच्या हस्ते पूर्व प्राथमिक विभागाच्या नवीन इमारतीचं उद्घाटन करून रौप्य महोत्सवी वर्षाच्या स्मृतिचिन्हाचं अनावरण करण्यात आले. व्यवस्थापक विल्फ्रेड सल्ढाणा यांनी मान्यवरांचे पुष्पगुच्छ आणि शाल देऊन स्वागत केले. बर्नार्ड लॅन्सी पिंटो यांच्या हस्ते नवीन इमारतीच्या सिल्वर जुबली ब्लॉकचे रिबन कापून उद्घाटन करण्यात आले. रौप्य महोत्सवी स्मृतिचिन्हाचं अनावरण करण्यात आले आणि यावेळी पिंटो यांच्या हस्ते वृक्षारोपण देखील करण्यात आले. Ibrahim Shaikh, M C N News, Gangapur.
Gangapur येथील प्रसिद्ध असलेल्या भारतरत्न मदर तेरेसा इंग्रजी शाळेला आज पंचवीस वर्ष पूर्ण होत आले आहे आणि आज मोठा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. आज अकरा एप्रिल रोजी अ, इथे या भारतरत्न मदर टेरेसामध्ये अ, विविध आज कार्यक्रम घेण्यात आले. अ, जुबली अ, अ, वर्ष दोन हजार चोवीस साजरा करण्यात आला. यासाठी जे भारतरत्न मदर टेरेसाचे व्यवस्थापक आदरणीय फादर विल्फ्रेड सल्दाना आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत काय आज नेमकं दोन पंचवीस वर्ष पूर्ण झाले याबाबत त्यांच्याशी माहिती घेणार आहोत. फादर, स्वागत आहे आपलं एम सी एनमध्ये.
भारतरत्न मदर टेरेसा इंग्लिश स्कूल अ, ला सुरुवात करून यावर्षी पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि सांगण्यात आनंद वाटतो की पंचवीस वर्षानंतर ही शाळा गंगापूरमध्ये एक प्रसिद्ध शाळा म्हणून अ, विराजमान आहे. परंतु याची सुरुवात करत असताना अनेक संकटांना आणि कष्टांना तोंड द्यावं लागलं होतं, कारण बिल्डिंग नव्हती, शिक्षक नव्हते. परंतु आपल्या प्रयत्नाने आणि पालकांच्या सहकार्याने आणि मुलांच्या तळमळीने आज ही प्रसिद्ध म्हणून शाळा गंगापूर इथे उपस्थित आहे. आज सांगण्यात अभिमान वाटतो की पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या पंचवीस वर्षात केलेली प्रगती देवाच्या दयेने आणि लोकांच्या सहकार्याने पोचलेली आहे.
खरंच फादर, आपण जे एक छोटंसं रोपडं एक ग्रामीण भागात रा लावलं होतं, त्याचं रूपांतर आज एक गंगापूर शहरात झाले आणि एक मोठं वट वटवृक्ष झालं. ही शाळा एवढी मोठी प्रसिद्ध झाली की खूप म्हणजे येथे विद्यार्थी संख्या मोठ्या प्रमाणात येत आहे, ॲडमिशन घेत आहे. आपल्याला काय वाटतं फादर, आज म्हणजे किती आनंद होत आहे पंचवीस वर्ष झाल्याबद्दल?
पंचवीस वर्षानंतर आज शाळेत एक हजारपेक्षा जास्त मुलं आहेत, प्रशिक्षित असे शिक्षक आहेत आणि ते शिक्षक आपल्या आजूबाजूतल्या गावातले आणि गंगापूरचेच आहेत. बाहेरून आम्ही कधीही कोणतेही शिक्षक घेतलेले नाही. ते जाओ केरळाचे, गोव्याचे, एकही शिक्षक इथे नाहीत. आपण आपल्या शिक्षकांना प्र प्रशिक्षित करून इंग्रजी माध्यमातून आम्ही त्या विद्यार्थ्यांना शिक्षण देत आहोत आणि पालकांची फारच स्तुती होत आहे या शाळेबद्दल आणि मुलं भरपूर प्रसिद्धीस गेलेली आहे. तिथून पास झालेले मुलं अनेक अनेक विभागात कार्य करत आहेत.
आज पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आपण आज शाळेमध्ये काय काय कार्यक्रम आयोजित केला होता?
आज आम्ही आपल्या शाळेत विशेष करून आपल्या अनेक पालक आणि माजी विद्यार्थी, माजी पालक यांचाही सत्कार केलं आणि एक आगळं वेगळा कार्यक्रम आणि विशेष म्हणजे सर्वधर्मीय प्रार्थना घेऊन सर्वधर्मीय प्रार्थनेद्वारे देवाचे आभार मानले, त्याची स्तुती केली आणि त्यानंतर एक नवीन बिल्डिंग बांधलेलं होतं प्री प्रायमरी शाळेसाठी, प्री प्रायमरीच्या विद्यार्थ्यांसाठी, त्याचं उद्घाटन करण्यात आलं आणि ही सुंदर अशी शाळा बांधणारे सर्व कर्मचारी, आर्किटेक्ट आणि कॉन्ट्रॅक्टर यांचे सन्मान करण्यात आलं.
येथील प्रसिद्ध असलेल्या भारतरत्न मदर टेरेसा इंग्रजी शाळेत आले आलो आहोत आणि येथे जे प पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल अ, इथे मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आज. यासाठी आपण येथील मुख्याध्यापिका आहे जे mister Anu Anuja Kulkarni ma'am, Missus Anuja Kulkarni ma'am, त्यांच्याशी आपण हे आज जे कार्यक्रम झाले त्याबद्दल जाणून घेणार आहोत.
Missus Missus
मॅम, आपलं स्वागत आहे एम सी एनमध्ये.
नमस्कार, मी भारतरत्न मदर टेरेसा इंग्लिश स्कूलची मुख्याध्यापिका. गेल्या पंचवीस वर्षापासून मी या ठिकाणी कार्यरत आहे आणि आज आमच्या शाळेचा रौप्य महोत्सवी उद्घाटनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आणि या शाळेच्या वाटचालीची मी एक साक्षीदार आहे आणि मला या शाळेच्या पंचवीस वर्षाच्या रौप्य महोत्सवाचा प्रवास सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे. शाळेचे जे ब्रीद वाक्य आहे, "Learn to live, learn to serve", या ब्रीद वाक्याला अनुसरूनच शाळेने आत्तापर्यंत अनेक विद्यार्थी घडविले आहेत. शाळेने या पंचवीस वर्षात अनेक प्रगतीचे शिखर गाठलेले आहे. केवळ शैक्षणिकच नव्हे तर क्रीडा, सामाजिक क्षेत्रातही उल्लेखनीय कामगिरी केली आहे. एस एस सीच्या आतापर्यंतच्या बावीस बॅचचा शंभर टक्के निकालाची परंपरा या शाळेने कायम राखली आहे. क्रीडा क्षेत्रातही शाळेने डॉजबॉल, व्हॉलीबॉल, हँडबॉल यासारख्या राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय शाळेचे खेळाडू या ठिकाणी चमकलेले आहेत. क्रीडासोबत सामाजिक क्षेत्रातही शाळेच्या वतीने स्वच्छता अभियान, बेटी बचाव अभियान, बदलते पर्यावरण व हवामान याविषयी जनजागृती उपक्रम गावोगावी जाऊन राबविले आहे. शाळेच्या या सर्व प्रगतीचे शिल्पकार, ज्यांनी एका लहानशा रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर केले, ते म्हणजे शिक्षणाचे महामेरू फादर विल्फ्रेड मार्टिन सल्डाना यांच्या अमूल्य मार्गदर्शनाखाली व त्यांच्या प्रेरणास्त्रोतानेच हे रौप्य महोत्सवी वर्ष आम्ही आज साजरे करीत आहोत. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा आणि हे येणारं वर्ष हे रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून भारतरत्न मदर टेरेसा इंग्लिश स्कूल साजरं करत आहे. धन्यवाद, धन्यवाद.